नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या तीन महिन्यांच्या कोकरू पालनाचा पूर्ण अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय काय घडलं, कुठे मी फायदा केला, कुठे तोटा झाला आणि महत्त्वाचं म्हणजे कुठे चुकलो, हे सगळं मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगणार आहे. कारण मला वाटतं, जर मी केलेल्या चुका तुम्ही टाळल्या तर तुमचा प्रवास नक्कीच यशस्वी होईल. मी सुरुवात केली सहासष्ट हजार पाचशे रुपयांच्या गुंतवणुकीने. त्यात घेतले सहा माद्या, दोन नर. सहा माद्या आणि दोन नर मला छेचाळीस हजार शंभर रुपयाला मिळाले. दोन बारक्या पाट्या आणि तीन बोकड. दोन बारक्या पाट्या आणि तीन बोकड मला अठरा हजार रुपयाला मिळाले. शिवाय थोडीफार औषधं आणि गव्हाण साधारण पंधराशे रुपये. एकूण खर्च झाला सहासष्ट हजार पाचशे रुपये. तेव्हा माझा उत्साह खूप होता. पहिल्यांदाच एवढा लॉट घेतला होता. डोक्यात खूप प्लॅन होते, वजन वाढवायचं, विक्रीला जास्त पैसे मिळवायचे. पण प्रत्यक्षात जे घडलं ते मी कधीच विसरू शकणार नाही. आपण सर्वात मोठी चूक कोणती केली आता सांगतो. आपल्याला अजून अनुभव नसल्यामुळे व्यापाऱ्याच्या जाळ्यात पडलो. त्याने आपल्याला सांगितलं की आठ कोकरं आहेत, पण प्रत्यक्षात आपल्याला मिळाल्या सहा माद्या आणि फक्त दोन नर. ज्यांना माहीत आहे त्यांना माहिती असेल, बकरे म्हणजे नर वजनाने पटकन वाढतात, पण माद्या जरा हळू वाढतात. म्हणजे सुरुवातीलाच आपल्याला एक मोठा तोटा झाला. तेव्हा मनात आलं की चालायचं, पहिला लॉट आहे, शिकूया. पालन करताना आणखी एक मोठा धक्का बसला. सुरुवातीला एक बकरा थोडा कमजोर होता. तो पहिला महिना चालला, पण नंतर ताप आला आणि तो गेला. जतच्या बाजारातून तीन बोकड घेतले होते, त्यातले दोन बोकड गेले. माडग्याळच्या बाजारातून आणलेली एक पाटसुद्धा गेली. म्हणजे एकूण तीन चार मृत्यू झाले. आणि खरं सांगतो, हे खूप मनाला लागतं. पैशाचा तोटा तर होतोच, पण ज्या जनावरांना आपण स्वतः हाताने खाऊ घातलं, सांभाळलं, त्यांना गमावणं हे कोणत्याही शेतकऱ्यासाठी मोठं दुःख असतं. खाद्याच्या खर्चाबद्दल लोक नेहमी विचारतात की कोकरांना खाऊ घालायला किती खर्च आला. खरं सांगतो, माझा खाद्याचा खर्च शून्य झाला. का? कारण माझ्याकडे चार पाच जर्सी गायी आहेत. दूध ज्या चेअरमनला घालतो ना, त्या चेअरमनकडून मी थेट पेंड घेत होतो. म्हणजे माझ्या खिशातून वेगळे पैसे घालावे लागले नाहीत. हा एक फायदा झाला. तीन महिने सांभाळ केल्यावर शेवटी लॉट विकायची वेळ आली. खरेदी होती सहासष्ट हजार पाचशे रुपयांना, विक्री झाली सहासष्ट हजार दोनशे रुपयांना. म्हणजे फक्त तीनशे रुपयांचा तोटा. मी टोटल तेरा नग खरेदी केले होते, पण मी त्यामधील मर चार झाली, राहिले नऊ नग. एक बोकड आहे अजून घरी. दुसरी जी पाट राहिलेली ती आमच्या पाहुण्यांनी नेली तशीच, म्हणून तेवढं तोटा झालं. आपलं मॅनेजमेंट एवढं भारी होतं ना, एवढी मर होऊन पण राहिलेल्या कोकराकडून ती वसूल करून घेतली, म्हणून फक्त आपल्याला तीनशे रुपयाचं नुकसान झालं.
एवढा प्रवास, एवढं कष्ट, एवढं शिकणं आणि शेवटी फक्त तीनशे रुपयांनी कमी. मित्रांनो, या तीन महिन्यात मला खूप काही कळलं. एक, बाजारात नवीन असाल तर व्यापाऱ्यावर लगेच विश्वास ठेवू नका. दोन, सुरुवातीला प्राण्यांची तब्येत नीट तपासा. कमजोर प्राणी घेतले तर नंतर मोठं नुकसान होतं. तीन, खाद्याचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. माझ्याकडे गायी असल्यामुळे मला फायदा झाला. चार, मृत्यू टाळायचे असतील तर वेळेवर लस आणि औषधं द्यायला हवीत. आता झालं ते झालं. मी मान्य करतो की हा पहिला लॉट थोडा गेला, पण अनुभव मात्र अमूल्य मिळाला. पुढच्या वेळी मी मोठा लॉट घेणार आहे. त्यामध्ये लसीकरण, रोजचं मॅनेजमेंट, खुराकाचं नियोजन, औषधं कधी किती द्यायची, हे सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये शेअर करणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओत मी माझा खरा अनुभव सांगितला. फायदा झाला नाही, पण शिकवण खूप मिळाली. जर तुम्हाला हा अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अजून असाच अनुभवातून आलेलं खरं ज्ञान मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे मिळतंय खरं अनुभवाचं ज्ञान.